मी मार्गदर्शन करण्याइतका मोठा नाही, कारण माझ्यापेक्षा अनुभवानं आणि कर्तृत्वानं मोठे असणारी माणसं समोर आणि व्यासपीठावर आहेत. मी मार्गदर्शन वगैरे तुम्हाला करण्याइतका खूप छोटा माणूस आहे. मी फक्त तुमच्याशी संवाद साधण्यासाठी म्हणून इथं थांबलोय. पत्रकार दिन साजरा करण्याचा उद्देश आता बऱ्याच जणांनी सांगितलं. दर्पण हे पत्रकार मराठी वृत्तपत्र सुरू झालं ते सहा जानेवारी अठराशे बत्तीसला जांभेकरांनी सुरू केलं आणि पत्रकार दिन तिथून आपण आता पत्रकार दिन म्हणून साजरा करतोय. पत्रकारांचं काम काय आहे की एनी टाइम विरोधी भूमिका बजावण्याचं काम आहे. शासनाचं ते कोणतंही सरकार असो, भले ते महाविकास आघाडीचं असो नाही तर महायुतीचं असो, पत्रकार हा विरोधी गटाचा गटाची भूमिका बजावण्याचं काम करतो आणि सर्वसामान्यांचे प्रश्न शासन दरबारी असेल, प्रशासनाचे प्रशासनाला दाखवून देण्याचं काम हे पत्रकाराचं महत्वाचं काम आहे. आणि आम्हाला अभिमान आहे, समोर बसलेले सर्व पत्रकार त्या जाणीवेतून त्या भूमिकेतून काम करतात, कारण ते सगळेच ग्रामीण भागातले पत्रकार आहेत. तळ तळमळीनं सर्व समाजातून सर्वसामान्य कुटुंबातून पुढे येणारे पत्रकार आहेत. त्यांना सगळ्या व्यथा माहीत आहेत, सगळ्या समाजातले प्रश्न माहीत आहेत, सामाजिक जडणघडणीतनं पुढे आलेले सगळे पत्रकार आहेत. त्यामुळे त्यांना त्या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. कदाचित एखाद्या वेळी उन्नीस वीस होत असेल, काही गोष्टींना मुरड घालावे लागत असेल याची जाणीव आम्हाला आहे. पण ते मुरड घालत असताना काळाच्या ओघामध्ये बदल झाला. पूर्वी मला आठवतं, आमच्या दुकानात कंटिन्यू आमचे आंबाबाईचे पुजारी साहेब यायचे पत्रकार, ते तात्यांना एक दैनिक केसरीचे दैनिक केसरी ते चालू करायला लावायचे. मी चौथीला असेल त्यावेळी कदाचित, तिसरी चौथीला, आणि त्यावेळी आम्ही त्यांचं ते पेपर आलेला आम्ही आवर्जून वाचायचो. आणि तात्यांना आमच्या सांगितलं होतं की त्यांनी हे लावा घ्यायलाच पाहिजे कंपल्सरी म्हणून. मग सकाळबरोबर आम्ही तेही घ्यायचो दैनिक केसरीचा. मग त्या तो काळ आता बदलला, कदाचित दत्तमामांचा काळ बदलला आणि त्यानंतर आता प्रगत मीडिया पुढे आले. आज काळात कदाचित आपण पूर्वी कसं आजची न्यूज पाहायचं तर उद्याचा पेपरच आपल्याला पाहावं लागतं, पण आज ती काळाची गरज बदलली. आज सोशल मीडियाचं युग आलं, तंत्रज्ञान पुढे गेलं, एकविसावं शतक आलं, कॉम्प्युटरचं युग आलं. आज क्षणात आपल्याला ब्रेकिंग न्यूज समजते, काय घडायला लागले जगाच्या पाठीवरती, अमेरिकेमध्ये काय घडलं ते आपल्याला इथं माडग्याळमध्ये बसून आपण युट्यूब ओपन केलं, न्यूज चॅनल ओपन केलं ते समजतं. म्हणून ते ब्रेकिंग न्यूज ही काळाची गरज झाली आहे. त्यावेळी कदाचित त्याची गरज नव्हती, पण शहानिशा करून द्यावी या मताचा आम्ही आहोत, त्याबद्दल दुमत नाही. पण ब्रेकिंग न्यूज ही समजलीच पाहिजे, कारण शॉर्टमध्ये लोकांना ती बातमी समजली जाते. आणि समाजाचे अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नांना आपण वाचा फोडू शकतो. पत्रकार म्हणून तुम्ही थोडं वाचा फोडण्याचं काम, त्या न्याय देण्याचं काम तुम्ही करत आहात. आणि बऱ्याच गोष्टींना माझं तर असं मत आहे, पत्रकारांच्या माध्यमातून जितकं काम होतं तितकं शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून होऊ शकत नाही ते काम तुम्ही करू शकता. कारण जे काम शासन प्रशासनाला दिसलं नाही ते काम तुम्ही पाहण्याचं काम तुमचं पत्रकारांचं, ते काम तुम्ही करताय. सर्वच पत्रकार, आम्ही आम्हाला अभिमान आहे, आमच्या गावात अनेक पत्रकार होते लोक आहेत.
आमच्या गावामध्ये सगळ्यात जास्त पत्रकार बहुतेक माडग्याळमध्ये असेल असं मला वाटतं, कारण याचा आम्हाला अभिमान आहे. इतकं पत्रकार निर्माण होणार, पत्रकारितेमध्ये काम करणं काय संकट आहे ते जवळून पाहिलेलं आम्ही सुद्धा. पण ते संकट झेलून ते संकट झेलून त्या संकटांचा सामना करून एखादी बातमी देताना त्यांच्या हृदयाचे सुद्धा ठोके कधी कधी वाढत असतील, ही बातमी द्यावी का न द्यावी हाही त्यांच्यासमोर प्रश्न असतो. कारण एखादा एखाद्या सत्ताधारी आणि विरोधक या दोन्हींचा सामना दोघांचा संगनमत करून द्यावी लागते बातमी, पण तुम्ही देत आहात. अशाच पद्धतीने निर्भीडपणानं तुम्ही काम करावं. येणारा काळ तुमचा आहे. पत्रकार, कारण लोकशाहीचे तीन स्तंभ आहेत, त्या तीन स्तंभावरती अंकुश ठेवण्याचं काम चौथ्या स्तंभाचं काम हे पत्रकारांचं काम आहे. तीन स्तंभ जर चुकले तर त्यांना रस्ता दाखवण्याचं, त्यांना मी म्हणू वटणीवर आणण्याचं काम या चौथ्या स्तंभाचं काम आहे. ते ते काम जर पत्रकारांनी जर थांबवलं तर मला वाटतं की विकासाला सुद्धा खीळ बसण्याची शक्यता आहे. म्हणून पत्रकार असावे, पत्रकारांचं काम अशाच पद्धतीने सुरू राहावं. आमच्या काही संपादक म्हणूनही आमचे पत्रकार काम करतात, आम्हालाही त्याचा अभिमान आहे. बाबासाहेब कांबळे यांनी स्वतःचं न्यूज चॅनल सुरू केलं आणि कदाचित कोणी सुरू केलं असेल तर त्यांचाही आम्हाला अभिमान आहे की आमच्या गावातही एखादं न्यूज चॅनल सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. आणि हे काम करत असताना कदाचित आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनाही तुमचा आधार असावा. तुम्ही आम्हालाही चूक कुणी चुकत असेल किंवा आम्ही एखाद्या आमच्या एखाद्या आमच्या सहकार्याने कोणी चांगलं काम करत तर त्याचंही तुम्ही त्याचं तितक्या ताकदीने कौतुक करावं, ही भूमिका या ठिकाणी मानतो. कदाचित वरचे सर्व पदाधिकारी असतील, अधिकारी आहेत, सर्वजण आहेत, कदाचित काही चुका झाल्या तरी तुम्ही ठामपणानं सांगण्याचं काम त्या ताकदीने करावं. कारण तुमची जी निरीक्षण शक्ती असते ती इतरांची नसते. इतर जे पाहू शकत नाही ते तुम्ही पाहू शकता आणि तुमच्याकडे ती ताकद आहे. तो तिसरा डोळा आहे तुमच्याकडे, तो तिसरा डोळा उघडण्याची धमक फक्त तुमच्याकडे आहे. पत्रकार खूप मोठी गोष्ट आहे. आज एखाद्या शासनाला कुठे ठेवायचं आणि कुठं नाही ठेवायचं हे काम पत्रकारांच्या हातात आहे. माडग्याळ तालुका झाला पाहिजे या या पाठीमागे सुद्धा तुमची खूप भूमिका मोठी होती. आठ दहा दिवस आंदोलन केलं, लिंगायत सावकार सर्वच मान्यवर मंडळींनी त्यामध्ये सहभाग घेतला गेला. आमचे कमाल मंडळी वगैरे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी तुमचा वाटा खूप महत्वाचा आहे. मी एवढंच म्हणून की लेखणीचा वार असतो मोठा, सत्याचा मार्ग कधी नसतो खोटा, जगाचा आरसा जो दाखवतो जगाला, मानाचा मुजरा त्या निर्भीड पत्रकाराला, मानाचा मुजरा त्या निर्भीड पत्रकाराला. एवढंच बोलतो. काही बोलता बोलता एखादी गोष्ट चुकीची गेली असेल तर मी मोठ्या मनानं माफ करताल अशी अपेक्षा या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय.